कोकिळेचं आगमन झालेलं आहे आणि साद आणि प्रतिसाद असा हा आवाज आहे आणि पक्षी उडाले बघा त्याच्या आवाजाने. इथून मागं उन्हाळ्यामध्ये 4 वाजता हा कोकिळ ओरडायचा, आता येतोय 6, 5:30 वाजता. अगदी सकाळ सकाळी कोकिळाला आणि सर्वांना म्हणतो उठा उठा, पक्षी उडाले काही काही, अजून काही काही तर डोळे चोळू राहिलेले आहेत झाडावर आणि काही अजून साखर झोपेत असतील. हे काय फडफड फडफड करताय तिथं शेळ्या घेऊन कशी झोपलेली आहे, मेंढ्या शेळ्या कशा पाहताय माझ्याकडं. तिथं कुत्रे म्हणून मला जाता येत नाही, येथील भस्कन अंगावर. लय डेंजर कुत्रे असते बाबा. लावलेलं आहे, छान आहे की नाही लॅम्प. असं कुठेही घेऊन जाता येईल आणि असं लावता येईल, तर मस्त आहे असा हा लॅम्प बाहेर ठिकाणी नेण्यासाठी छान प्रकाश पडतोय. आणि बघा सकाळचं तांबडं फुटलेलं किती छान दिसत आहे, मस्त मस्त. आता ग बाया चंद्र अजून, अरे वा मस्त. आणि बाया ही बसली भक्ष्याची वाट पाहत, एखादा उंदीर येतो का, एखादा सरडा मिळतो का, है की नाही का जेरी बाई, ए जेरी. बघा सूर्याचं आगमन होऊ राहिलेलं अगदी ढगातल्या ढगातून. किती छान सूर्यदर्शन होतं की नाही आमच्या इकडं, म्हणजे डायरेक्ट आभाळातूनच वर येतं आणि आभाळातच उडतं. इतका सनसेट पॉईंट आणि म्हणजे सनसेट आणि सनराईज पॉईंट म्हणायला काय हरकत नाही. आमचं गाव पूर्ण आलेलं आहे वर आणि त्याच्या शेजारी तारेवर छोटे छोटे अगदी पक्षी बसलेले, ते दिसतही नाही. तर बघा मस्तपैकी आलेला आहे सूर्यवर. वाव, बघा किती भारी दिसतंय, अगदी जसा एखादा टिपका रंगाचा असा पडावा आणि अगदी ओतप्रोत असं दिसावं असा हा एकदम टपोरा टपोरा सूर्य. आणि ह्या सूर्याच्या भेटीस केव्हाचा ताटकळून बसलेला हा चंद्र यांच्या भेटी झालेल्या आहेत अगदी समोरासमोर. हा आहे पश्चिमेला चंद्र, तर सूर्य आहे पूर्वेला.
चंद्र वर येतात, सर्व पक्षी झोपले जातात, तर सूर्य वर येतात, सर्व पक्षी मस्तपैकी उठले जातात. वाव, खूप सुंदर, अति सुंदर दिसतंय ना. इतकं भगवा भगवा कलरमध्ये प्रत्यक्षात तर लय भारी दिसतंय. मोबाईलमधून एवढा नाही दिसत, पण प्रत्यक्षात इतकं भारी ना, बापरे. मस्त असे टपोरे टपोरे गावठी गुलाब असा उमललेला आहे, अति सुंदर दिसतंय ते. इकडे शेवंती खूप टपोरी नाही दिसत, एवढी एवढीच दिसती, खूप छोटी. याचा गजरा पण करावा का नाही असं होतं. आणि खूप काही नाही आहे, कारण आता यांना पाणी नाही आहे. जवळजवळ 8 दिवस रात्रीची लाईट आहे आणि आम्ही काही चालू करायला जात नाही. ॲटोमॅटिक चालू केलं का फक्त प्यायचं पाणी भरतो आणि प्यायचं पाणी भरल्यानंतर मग मी नळी लावून दिली इकडं. रात्रभर याला अगदी थोड्या स्वरूपामध्ये, म्हणजे अगदी खूप फुल नाही नळ चालू केला, अगदी छोटा नळ चालू केला आणि त्यामुळे ना मग याच्यामध्ये पाणी भेटलं. पूर्ण दारामध्ये स्वागताला सुद्धा हजर राहतात एवढी पानं. फुलं पडावं ना अंगावर. <laughs> हां, फुलं पण पडतात, असं नाही, पारिजातकाची तर फार फुलं पडतात आणि लय भारी वाटतं. आता हे शेळ्या आणि हे मेंढ्या झाले रात्रभर बसून होते <laughs> एकदम एका जागी. आणि यांना उठावं लागतं का आपोआप उठते दिवस उजाडल्यावर, त्यांना सवय पडली ना त्याच्यामुळं. आणि आता ही 9 वाजता काढती. इकडे हे चरू राहिले बाकीचे आणि यांचा बाडबिस्तारा तिथं सोडल्या काही शेळ्या. ते कुत्रं बसले मग अशी माझ्या अंगावर चांगलं आलं होतं. आता इथं जे वाघूर लावलं होतं, आता हे उठून दुसरीकडं आता बसवणार आहे हे शेळ्या शेळ्या मेंढ्या. पण हे कुत्रं काय मला येऊन देईना, असं झोपलंय. अजून एक कुत्रं आहे, फार धावलं होतं माझ्या बाई अंगावर. अशी जोरात पळाली, अशी जोरात पळाली, बापरे, मलाच मला माहिती आहे मी किती स्पीडने पळाली असं. आलं आणि त्या साईडला पळायला म्हटलं आता काही येत नाही. म्हणजे दुसरं कुत्रं उठलं ना, डायरेक्ट घरातच जाऊन बसले बाई खुर्चीवर मी. आणि बराच वेळ मला उठता बी आहे ना. कसं बाउंड्रीला बसलं इथं, म्हणजे बाउंड्रीवर कसं झोपलंय. भरायला का? हा भरते मी, तू काढता खरं. हा मस्त आवळे, तुला पण घेऊन जा बरं का काही. अरे लय भारी आयडिया रे तुझी. हा.
चला, मस्तपैकी आता पडू राहिले आहे आणि मी आता भरायला घेऊन येते आणि आज आवळ्याचं करायचं आहे आपल्याला. आवळे घ्यायला जाऊया. आणि मगाशी मी तेच विचारायला गेले होते, पण ते कुत्रं माझ्या अंगावर एवढं धावलं बाबो. आता त्यांनी तिथून काढले ते सगळे, म्हणजे मेंढ्या वगैरे गेल्या तिकडं दुसरीकडे बसवणार आहे ना, त्याच्यामुळे सगळं ते गज वगैरे त्यांनी सगळं आता काढलंय. मग ते कुत्रं पण गेलं. अरे पक्का भाऊ, नुसतं हालून नाही जमणार का?
नाही.
का बरं? मग ते हे फांद्या पुन्हा उगायच्याच नाही ना.
उगतील ना.
ते जेवढे जेवढे काढले तेवढ्या फांद्या गेलाय निघून.
जाऊ द्या.
मला भरपूर झाले. अय्यो, बरं किती सुंदर आवळे. आणि ते पाला खातील शेळ्या, ते फुटतील पुन्हा. ते लईच वर गेलंय ना, मग खाली जरा असं फांद्या फुटल्या ना तर बरं होईल. आणि असं विचार चालू आहे आजच्या आज बनवावं ती आवळा सुपारी, दुसऱ्या दिवशी ते खराब व्हायला बसले. आणि याच्यातले काही आवळे ना वाळवता येईल आणि मस्त पावडर केसांना. मला वाटलं तुझ वरच चढणार आहे का काय, आणि इतकी भीती. त्या दिवशी कसं आम्ही पार हे करून शिडी करून गेलो, पण मला वरती काही हिंमत झाली नाही. तुम्हाला न्यायचे का आवळे? आवळा सुपारी करायला न्यायचे? हा, एवढे झाले. त्या दिवशी एवढे मिळाले असते तर किती मस्त पटकन झाले असते. अजून हे एवढे पडलेले आणि याचे पण. आवळ्याचे किती फायदे असतात ना, आणि केसांसाठी तर अतिशय उपयुक्त. याच्यात सी विटॅमिन्स जास्त प्रमाणात, कोरोना काळामध्ये याचा किती वापर होत होता. आणि तशी फांदी ना वाळलेलीच कटकन मोडत आहे ना, चढायचं म्हटलं ना तर भीती वाटते, कुचक्या फांद्या असतात हे. <laughs> घेणार आहे खाय ना.
नाही नाही.
आता असं झालंय नाकी नाकी नऊ आले मला, व्यस्त व्यस्त एवढे पडले ते, <laughs> एवढे जास्त झाले ते, प्रमाणाच्या बाहेर जास्त झाले. आवळे खाते का रे? एवढी फुल भरली, आता दुसऱ्या पातीला घेऊन येते मी. अजून एक एवढी आणली, एवढी भरली. आणि पहिली पहिली ही किती भरपूर झाली आणि भरपूर सुपारी होईल याच्यात. आणि बाकीचे काही काढता येईल केसांच्या शिकेकाईमध्ये टाकण्यासाठी काही आवळे. आणि पावडर पण तशी खायला छान होते. आणि जमले तर आवळा कँडी पण करते.
तर आज बनवते आता, पण माझा राहिला आहे असं स्वयंपाक. स्वयंपाक करता करताच गेली. इकडं कांदे चिरत होती. मग आवळे ते एकदम तोडले आणि म्हटलं चला आता गोळा करू. खूप वेळ गेला मला ते गोळा करायलाच, कारण खूप कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पडलेलं होतं तिथं. आधी पहिल्यांदा मी स्वयंपाक करून घेते आणि मग उरलेल्या वेळात आवळ्यांचं टाकते आणि मग काय संध्याकाळपर्यंत झालं तरी काही नाही. म्हणून उद्या सकाळी मस्त वाळत घालते. आता ऊन पण असं छान पडतंय ना, मध्ये मध्ये पडत होतं. काल परवा तर लईच आभाटाचं होतं, पण आता छान पडलेलं आहे, पडतंय. मग उद्या पण असंच राहावं अशी. <laughs> तुला करायची का आवळ सुपारी? मी तर बनवते.
पाहिली तर आहे.
हां, मग मी करते, करणारच आहे.
मला म्हणजे
हे एवढे झाले. हां, साचीला घेऊन जायचंय ना. हां, यापैकी पहिली झालेली दाखवते किती झाली आहे बघ. ही एवढी झाली.
एक मीठ कमी झालं.
लई नाही मीठ टाकलं ना, लई मीठ टाकलं ना तर मग कस झाली? अशीच बरी ना.
काळं मीठ.
भरपूर टाकलं ना. मी सांगितले काकांना आता आणायला. आता याच्यातले चांगले चांगले आवळे काढून घेते सुपारी बनवायला. आणि आवळे त्या दिवशी जसे बनवले ना त्याच पद्धतीने बनवणार आहे. आता बघू आज किती होतात. चला आता घेते काढून एक एक छान. तर याची आवळा कँडी करण्यास जोगे एवढी छान नाही आहे ते, पण आवळा सुपारी होऊ शकेल. तशा आम्ही बनवलेले आहे आवळा कँडी याच्यासुद्धा. आमच्या पोरांना आहे ना आवळा कँडीच, आवळा कँडी नाही पण आवळा सुपारी तर लई आवडते. आणि त्याच्यामुळे ना मग आता आवळा सुपारी जास्त बनवते, वर्षभर खाता येईल. आवळा कँडी काय 5 मिनटात संपल. आणि बघू आता याच्यातून उरल्यावर. पण पहिले आता मी ना मस्त असे निवडून निवडून घेतले चाळण भरून आणि आता बनवते. आता किती वेळ लागेल काय माहिती करायला. आता हे ठेवते याच्यामध्ये आणि चाळण बरोबर बसलेली आहे, बसलं. मला आता त्याच पद्धतीने मसाला वगैरे टाकून मी त्याच पद्धतीने बनवणार आहे. आणि होता होता संध्याकाळ झाली तरी काही हरकत नाही आहे. रात्रभर का होईना मी करत बसते ते. आणि मग उद्या सकाळी वाळत घालन. एवढ्या याची किती करते बघू आता, ठरवते मी. आणि जेवढी केली का तेवढी मग दाखवते.
आता मी ना ह्या मोठ्या मोठ्याच फोडी ठेवणार आहे. छोट्या छोट्या फोडी करायला मला खूप वेळ लागेल, कारण अजून तेवढे पण आवळे आहे. आणि उद्या कॅन्डीचं चाललं आहे माझा विचार. आता इकडं हे एवढे, अजून तिकडं पण आहे. हे मस्तपैकी चांदीचं झाड भरलं. हे काय झालं होतं, वादळामध्ये गेलं होतं जवळजवळ 1-2 वर्षापूर्वी यार का. आणि आता हे इतकं मोठं झालं आहे आणि याच्यासाठी ना अक्काने मस्तपैकी आळं बनवलेलं आहे. हे जवळजवळ कालच बनवलं होतं बरं का, म्हणजे रोज थोडं थोडं करते. हे एवढं मोठं. इकडं पण जास्वंदाच्या झाडाला छान आळं बनवलेलं आहे तिने. आणि इकडं दिसतंय हे गुलाबाच्या झाडाला सुद्धा छान आळं बनवलं. आणि हे जे आहे पेरूच्या झाडाला, ही सर्व वैष्णवीनी झाडं लावलेली आहे. आणि आज ती तिच्याच तिने लावलेल्या झाडाला आळं बनवते. एवढं खोदला का तू? अगो बाई, ते दुख ना बाई हात, आणि ते काय खोदती. एक तर हिवाळ्यात हात दुखतो.
हा ना बाई, माझा आता थंडीत हात दुखायला लागला.
थंडी दुखातेच बाई, जे दुखायचं ते मागच्या वर्षी तर पार किती मालिश करावं लागली हा ना त्या हाताची. मग तुला मागच्या वर्षीच म्हटलं होतं, तिचा हात दुखायचा ना.
काहीतरी.
वॉशिंग मशीन मागच्या वर्षीच तिला म्हटलं होतं घे, आणि ते आता आता कुठं घेतलं तिने, त्याचा मुहूर्त आत्ताशी लागला. आणि त्यातलं त्यात हे आळं बनवायचं काम चालू आहे.
कढीपत्त्याचं राहिलं एक.
कढीपत्त्याला आळं का? जाऊ दे ना, ते बरोबर जमीन हे होते ना, ओली होती ती, बरोबर त्याला पाणी जातं, एवढी काही गरज नाही ते.
पानं गळू राहिले त्याला पाणी कमी.
मग आम्ही केली बरं आवळा कंठी केली बरं का, जवळजवळ अर्धा टोकरी झाली. आता काय फक्त त्याच्यामध्ये हे टाकायचे, मसाला टाकायचे, झालं. लाईटीची वाट पाहू राहिले. आणि आमच्या इकडं लाईट जवळजवळ आता दुपारी 4-5 वाजता येईन आणि मग नंतर ते त्याच्यामध्ये टाकन. आजचा दिवस गेलाच म्हणायचं, तरी 3 वाजता झाली होती बरं का माझी करून, 2 वाजता झालं होतं. पण आहे ना काय करावं म्हटलं, आता हे उन्हात वाळत घातलं तर मग तो मसाला बसणार नाही ना आणि मिठही बसणार नाही. मग मीठ सांगितलं आणायला, काळं मीठ, आणि हे पण सांगितलं बाकीचं. मग आता घेऊन येतील आणि मग मिक्सरमध्ये वाटून मग कर.
नारळाला.
आता नारळ कर, नारळ बसल का करत एवढं? नको बाई, कशाला करती, एखादा माणूस लावून द्यावा. काय उद्योग करती ग बाई हाताने.
उद्या परवा अजून ते काळं राहील.
नको नको, तू हाताने काही करू नको, एखादा माणूस लावून देता येईन नारळाचं. आणि बाकीचे हे इकडचं आहे ना, मी तर म्हणते टोटली ना असं मस्त खड्डे करून घ्या, एक माणूस लावून द्या आणि मस्त आळे करते.
1 hour later.
आता कशाला आळं?
का बरं तू वाढाव कर राहील?
आता नाही सांगणार. फक्त हात दुखात्या फक्त.
कशाने खांद पण मग दुखणं. हे बेलाचं झाड म्हणजे काकांना ताटकळतच बसावं लागन पाणी द्यायचं म्हटल्यावर उभंच राह.
द्यायचा पाईप टाकून का ना उभं राहत.
मग एक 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 झाड झाल्यावर एक झाड झाल्यावर मग उभंच राहावं लागेल.
एक फुल गच भरलं पाहिजे ना मग दुसरं झाड.
आता याला नको देऊ बरं, याला नको करू बरं का, सीताफळाला नको करू बरं का. चला संध्याकाळचे 5 वाजले आणि मेंढ्या आलेल्या आहे आणि इकडं माझी सुपारी पूर्ण होत आलेली आहे, म्हणजे मसाले वगैरे टाकत आहे मी. आणि इकडं माझी आवळा सुपारी झालेली आहे, हे पहा. आणि अजून हे आवळे राहिलेले, आता याची आवळा कंठी पण होणार आहे आणि बघू उद्या आवळा सुपारीचा आणखीन पुन्हा. तर चला मग तुम्हाला आजचा Vlog कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.